त्या नाही, याचं शंकराचं मंदिर समोरच ते.
तुम्ही पण छान बॉडी बनवली या.
चला दादा, चला.
केलं चालू.
हो.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करतो. आणि आता पुंडलिकनगरचे जार टाकून झालेत, तर आम्ही आलो होतो आता हेगडेवाल शाखेवर, हेगडेवाल जवळच्या दादा डोसे शाखेवर. तर बाजूलाच व्यंकटेश अमृततुल्य, तर तिथे एक सेलिब्रिटी आले, कॉमेडी महाराष्ट्राची हास्य जत्रामधले कॉमेडी अभिनय करणारे श्याम राजपूत सर आले. तर चला आपण भेटूया त्यांना.
अरे वा वा, मुकेश तिवारी.
आता चालला मग तू?
ते दाखवलं कोणाला भैया? ते फिजिओथेरपी आहे ना, अश्विनी, नाही, अश्विनी फिजिओथेरपी.
सर इथे राहता का? संभाजीनगर, संभाजीनगर राहता का?
नाही, जाणे ना, तिकडेच राहतो मुंबईत. आला असं सुट्टीसाठी आला.
अच्छा.
कपाडिया कुठे?
हं? काय जा बरं.
नाही, माहिती आहे.
या मग.
त्यांनी एक ऑपरेशन आमच्या याच्यातलं लय खराब केलं, मुंबईला जाऊन करावं लागलं. लिगामेंट नाही करत मी.
लिगामेंट ते नाही करत ते बाकी.
कारण आमच्या पांढरे सर म्हणून त्यांचं ऑपरेशन
थोडा थोडा व्हिडिओ काढा माझा त्यांच्यासोबत.
फसवलं होतं. लय डेंजर ऑपरेशन.
चालू होते, चालू व्हिडिओ, चालू चालू आहे.
हा? तिथे एक मंदिर आहे त्याच्या त्या नाही, याचं शंकराचं मंदिर समोरच ते.
तुम्ही पण छान बॉडी बनवली या.
चला दादा, चला. सेम. चल पांढरे, चल बाबा.
तर मित्रांनो, आज आपण हेगडेवालच्या दादा डोसा आणि व्यंकटेश अमृततुल्यवर जार टाकत होतो. तर बाजूलाच मी बघितलं एक व्यक्ती, म्हणजे असं वाटलं मला ओळखीचा, मी टीव्हीत बघितलेलं आहे. तर ते होते आपले श्याम राजपूत सर, जे की हास्य जत्रामध्ये काम करतात आणि ते आपल्या बायपास, बीड बायपासला राहायला, म्हणजे आधी राहायचे इथं, अजून पण त्यांचं घर आहे, पण ते आता मुंबईला ट्रान्सफर झाले. तर मित्रांनो, श्याम राजपूत सर आपल्या बीड बायपासला, म्हणजे त्यांचं आता सुद्धा घर आहे आणि ते आधी राहायचे, पण आता त्यांचे ते हास्य जत्रामध्ये काम करतात म्हणून ते मुंबईला शिफ्ट झाले आहेत. आणि अचानक म्हणजे माझं जार टाकताना लक्ष गेलं त्यांच्याकडं, म्हणजे हे व्यक्ती तर मी टीव्हीमध्ये बघितलेले. तर हे जे श्याम राजपूत सर आहे, हे खानदेशी भाषेमध्ये कॉमेडी करतात हास्य जत्रामध्ये.
तर मी म्हणजे त्यांचा फॅन आहे आणि मी भरपूर त्यांचे भरपूर व्हिडिओ बघितले. तर खूप चांगलं वाटलं मला त्यांच्याशी भेटून आणि त्यांचा स्वभाव पण एवढा म्हणजे चांगला, एवढा रॉयल आहे की त्यांनी मी फोटो काढण्यासाठी व व्हिडिओ काढण्यासाठी त्यांना विचारलं तर त्यांनी लगेच होकार दिला आणि मी व्हिडिओ पण बनवलं आणि आता तुम्ही बघितल्याप्रमाणे फोटो पण काढले आणि किशोरने पण त्यांच्यासोबत फोटो काढले. तर खूप चांगलं वाटलं मनाला आणि thank you Shyam Rajput sir. तर मित्रांनो, आज मी भेटलो श्याम राजपूत सरांना आणि मागच्या वेळेस मी भेटलो होतो हुसेन अलीला. हुसेन अली पण म्हणजे हिंदी सिरियलमध्ये सजन रे फिर झूठ मत बोलोमध्ये काम केलं त्यांनी. त्यानंतर हार्पिकच्या भरपूर ॲडमध्ये काम केलं आहे आणि तुम्ही बघत आहात स्क्रीनवर, हे आहे हुसेन अली. तर यांना मी मुंबईला असताना भेटलो होतो. त्यानंतर भरपूर ॲक्टर लोकांना भेटलो आहे, पण मी फोटो वगैरे काही काढले नाही. त्यावेळेस माझा मोबाईल कॅमेरा क्वालिटी चांगली नव्हती, मुंबईला मी राहायचो त्यावेळेस. पण आज संभाजीनगरमध्ये श्याम सर भेटले, खूप चांगलं वाटलं. आणि मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तर मी जास्त काही बोलायला माझी म्हणजे इच्छाच होत नाही आता श्याम सर भेटल्यामुळं. तर ब्लॉगला लाईक करा, फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.